नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या या चॅनलवरती राज्यसेवा दोन हजार पंचवीस, टीईटी, टेट परीक्षा, तुमची गट ब आणि गट क मुख्य परीक्षा, इतर सरळ सेवा परीक्षा या सगळ्याच परीक्षांसाठी आपण इथं लेक्चर सिरीज कंडक्ट करत असतो केसागर पब्लिकेशन तर्फे. विद्यार्थ्यांसाठी आपण इथं पुस्तक सूची देखील सजेस्ट करतो. तर सध्या आपण अशाच एका नवीन पुस्तकासोबत आज इथं आलेलो आहोत, जे की तुमच्या तलाठी भरतीसाठी अतिशय उपयुक्त हे पुस्तक ठरणार आहे. तर बघा, जी नवीन एडिशनची पुस्तकं आहेत या पुस्तकामधून तुम्हाला खूप काही नवीन शिकायला मिळेल आणि जो पॅटर्न आता लागू झालेला आहे ज्याला आपण I B P S T C S pattern म्हणतो, तर सखोल अभ्यास, वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी हे सगळं आपल्या अभ्यासामध्ये समाविष्ट असलं पाहिजे. ओके, तर विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त आपली पुस्तकं पोहोचवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपले लेक्चर्स पोहोचवा. तर आपण आज तलाठीसाठी जे एक पुस्तक आहे त्याचा आपण Book Review इथं घेणार आहोत. पुस्तक तुम्हाला आपली ही जी केसागर पब्लिकेशनची ऑफिशियल वेबसाईट आहे या ऑफिशियल वेबसाईट वरती तुम्हाला सगळी पुस्तकं मिळून जातील. जसं की तुम्ही करंट एक्झाम मध्ये जर गेलात तर करंट एक्झाम मध्ये तुम्हाला सॉरी बघा करंट एक्झाम मध्ये तुम्हाला आदिवासी विकास भरती परीक्षा असेल, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग असेल, मुंबई बृहन बृहन्मुंबई महानगरपालिका असेल, त्याच्यानंतर तुमच्या अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका असेल, तर तांत्रिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा असतील, तर अशा सगळ्या पूर्व परीक्षांसाठी तुम्हाला पुस्तकं आपल्या ऑफिशियल वेबसाईट वरती मिळून जातील. आणि आपली पुस्तकं अमेझॉन फ्लिपकार्ट वरती पण मिळतात किंवा जर तुम्ही पुण्यात असाल तर केसागर बुक हाऊसला भेट देऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. तर आपण ज्या पुस्तकाचा Book Review आज इथे घेणार आहोत ते पुस्तक नक्की कसं आहे, पुस्तकामधून एकच मिनिट थांबा, चला बघा, तर हे आहे आपलं पुस्तक. नव्वद टक्के प्रश्नांचा आधार संदर्भ असणारं हे पुस्तक ग्राममहसूल अधिकारी भरती परीक्षा संपूर्ण तलाठी परीक्षेच्या नव्या धर्तीनुसार रचना केलेला हा संदर्भ ग्रंथ आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार तेवीस मधल्या पाच निवडक आणि संस्करित प्रश्नपत्रिका सुद्धा इथं मिळत आहे. ठीक आहे, ओके. तर आता ह्या पुस्तकाचं नक्की वैशिष्ट्य काय आहे आणि येणाऱ्या तलाठी भरतीसाठी तुम्हाला हे पुस्तक कशा पद्धतीने उपयोगी पडणार आहे, याच्यामध्ये बुद्धिमापन चाचणी, अंकगणित, मराठी, इंग्रजी आणि सामान्य ज्ञान अशा सगळ्या विषयांचा समावेश असलेलं परिपूर्ण असं हे पुस्तक, याच्यामध्ये तक्ते, मुद्दे, पंचवीस हजारहून अधिक प्रश्नांची तयारी तुमची या पुस्तकामधून होणार आहे. ठीक आहे, तर या पुस्तकाचा Book Review आपण इथं घेत आहोत. पुस्तकामध्ये नक्की तुम्हाला काय अभ्यासायला मिळणार आहे ते आपण इथं बघूया, म्हणजे पुस्तकाची इंडेक्स आपण इथं बघूया. ठीक आहे, कारण त्याशिवाय विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही की आपण हे पुस्तक घेतोय तर या पुस्तकामधून आपल्याला नक्की काय शिकायला मिळणार आहे. ओके, जर इथं तुम्ही विभाग पहिला बघितला, बुद्धिमापन चाचणी, लक्षात घ्या याच्यामध्ये जो विभाग पहिला आहे तो विभाग पहिला म्हणजे बुद्धिमापन चाचणी. ठीक आहे, बुद्धिमापन चाचणीचा हा विभाग पहिला आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आकलन आणि सूचना पालन, त्याच्यानंतर समसंबंध, वर्गीकरण, श्रेणी अथवा क्रम आहे, तर्कशक्ती अनुमान आहे, सांकेतिक लिपी आहे, विश्लेषण आणि संश्लेषण आहे, त्याच्यानंतर संमिश्र महत्वाचे प्रश्न आहेत. तर बघा, आकलन, सूचना पालन असेल, समसंबंध, वर्गीकरण, श्रेणी अथवा क्रम, तर्कशक्ती, अनुमान, हा जो बुद्धिमापन चाचणीचा जो पहिला विभाग आहे ना, हा विभाग खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये याचे जे प्रश्न असतात ना, या प्रश्नांमध्ये सतत काहीतरी नवीन तुम्हाला दिसून येईल. जसं की मी तुम्हाला पाठीमागं पण बोलले होते की बँकिंगच्या एक्झाम होतात ना, बँकिंगच्या एक्झाम मध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन नवीन दिसणार आहे. तसंच तुम्हाला आपल्या परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्नाचं स्वरूप जे आहे ते नवीन दिसू शकतं. तर हा होता पहिला विभाग. दुसरा विभाग जर तुम्ही इथे बघितला तर दुसऱ्या विभागामध्ये तुम्हाला अंकगणिताचा विभाग मिळून जाईल. ओके, जितका बुद्धिमापन चाचणीचा विभाग महत्वाचा आहे तसंच तुम्हाला इथं बेसिक पासून संख्या, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आता तुम्ही म्हणाल मॅडम याची काय गरज आहे, तर बघा गरज असते, काही ट्रिक्स असतात ज्या तुम्हाला कमी वेळामध्ये क्वेश्चन सॉल्व्ह करायला मदत करतात. ठीक आहे, लसावी, मसावी, वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ असेल, अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, घातांक, पदावली आहे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, ठीक आहे, ओके, शेकडेवारी, गुणोत्तर प्रमाण, सरासरी, त्याच्यानंतर शेअर आणि दलाली, विविध परिमाणे, नफा तोटा, काळ काप वेग असेल, वैजिक राशींची किंमत असेल. तर हा सगळा जो भाग आहे तो विभाग दुसरा अंकगणित मध्ये तुमचा कंप्लीट होतो. आणि इथं विद्यार्थी आउट ऑफ मार्क घेऊ शकतात. फक्त होतं काय माहिती का, विद्यार्थी जुनी पुस्तकं वापरतात, जुनी पुस्तकं वापरू नका. I B P S T C S pattern म्हटलं की काहीतरी तुम्हाला नवीन नवीन एक्झाम मध्ये विचारलं जातं, जे ज्याच्याशी तुम्ही फॅमिलियर असलं पाहिजे. लक्षात आलं, क्लिअर? म्हणून तुम्हाला चांगली पुस्तकं इथं वापरायची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथंच तुम्हाला बहुपदीचा अभ्यास करावा लागतो.
समीकरण आणि त्यांची उकल असेल, भूमितीतील मूलभूत संबोध असतील. आता हे स्कूल टाइम मध्ये आपण शिकलेलो असतो, पण आपला जो गॅप असतो ना तो खूप मोठा असतो. त्याच्यामुळे काय होतं, इथं गॅप असल्यामुळे या गोष्टी आपल्याला डिफिकल्ट वाटतात, म्हणजे बेसिक असतं पण ते डिफिकल्ट वाटतं. मग पुन्हा आपण शाळेची पुस्तकं अभ्यासू शकतो का नाही? तर अशी काही आदर्श पुस्तकं जी तुम्हाला कमी वेळामध्ये तुमची प्रिपरेशन करून देऊ शकतात अशी पुस्तकं तुम्ही वापरली पाहिजेत. जसं की काटकोन, त्रिकोण, पायथागोरसचे प्रमेय याच्यावरती शंभर टक्के क्वेश्चन असतातच, किंवा क्षेत्रफळ असेल, पृष्ठफळ, घनफळ असेल, तर हे सगळं तुम्हाला एक्झाम मध्ये शंभर टक्के विचारलं जातं. आणि पुस्तकामध्ये तुम्हाला बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित दोन्ही पार्ट इथं कव्हर करून दिलेले आहेत. सोबतच तुम्हाला इथं प्रॅक्टिस साठी चार क्वेश्चन पेपर सुद्धा इथं दिलेले आहेत. बघा, प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे. चार क्वेश्चन पेपर तुम्ही इथं जेव्हा तुमचा हा भाग कव्हर होईल तेव्हा तुम्ही चार क्वेश्चन पेपर टाइम लावून पण तिथं सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर विभाग तिसरा येतो मराठीचा विभाग. विद्यार्थी खूप हलक्यात घेतात मराठीला, पण मराठीला अजिबात हलक्यात घेऊ नका. हाच जो विषय आहे जो तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवून देतो आणि ओव्हर कॉन्फिडन्स मुळे तुम्हाला खाली आणू शकतो. ठीक आहे, तर बघा इथे जर आपण बघितलं तर आपली मराठीची काही पुस्तकं पण आहेत, पाठीमागं मी Book Review घेतले पण होते. समान अर्थाचे शब्द असतील, विरुद्धार्थाचे शब्द असतील, एका शब्दाबद्दल अनेक शब्द असेल, अनेक शब्दाबद्दल एक शब्द असेल, काही महत्वाचे शब्द, सारखे भासणारे शब्द, वाक्यप्रचार, म्हणी असतील, त्याच्यानंतर अलंकारिक शब्द आहेत, शब्द विचार आहेत, ज्याच्यामध्ये शब्द विचारावरती आजकाल खूप क्वेश्चन विचारले जातात. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण अव्यय आहे, केवल प्रयोगी अव्यय आहे, क्रियापद आहे, तर याचे प्रकार विचारण्याची आता सध्या नवीन ट्रेंड आहे. जर तुम्ही लोकसेवा आयोगाचे मेन्सचे पेपर बघितले तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की या टॉपिक वरती किती जास्त क्वेश्चन येतात. इथे तुम्हाला इमेज पण दाखवलेली, खूप छान असं हे पुस्तक डिझाईन केलेलं आहे तुमच्या येणाऱ्या तलाठी भरती परीक्षेसाठी. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघूया पुस्तकामध्ये आपल्याला काय मिळत आहे. तर मराठी सेक्शन मध्येच तुम्हाला व्याकरणामध्ये इथं मराठीमधले लिंग विचार, मराठीमधले वचन विचार, संधी, विभक्ती, समास, प्रयोग, विरामचिन्हे, काळ, अर्थ, वाक्याचं रूपांतर, ओके, त्याच्यानंतर संमिश्र महत्वाचे प्रश्न, हा सगळा पार्ट तुमचा इथं तिसऱ्या विभागामध्ये कव्हर होतोय. चौथा विभाग जर तुम्ही इथं बघितलं तर चौथा विभाग आहे इंग्रजीचा. जितका तुम्हाला मराठीचा अभ्यास महत्वाचा आहे तितकाच इंग्रजीचा महत्वाचा आहे. इथं पण तुम्हाला सिनॉनिम्स असतील, अँटोनिम्स असतील, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, यूज ऑफ प्रिपोजिशन आहे, त्याच्यानंतर आर्टिकल्स आहे, टेन्स आहेत. म्हणजे जेवढा काही ग्रामरचा भाग कुठल्याही परीक्षेसाठी, सरळ सेवा भरतीसाठी असेल, तुमच्या कंबाईन मेन्स साठी असेल, सगळा पार्ट तुमचा इथं पुस्तकामधून कव्हर होतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर पाचवा विभाग येतो सामान्य ज्ञान. बघा विभाग पाचवा येतो सामान्य ज्ञान. सगळ्यात जास्त कस लागतो तो विद्यार्थ्यांचा इथं, कारण इतकी सगळी माहिती आहे ज्याला आपण जी के म्हणतो, कुठून कधी काय कसं विचारतील सांगता येत नाही. पण जर चांगली पुस्तकं तुम्ही वापरली तर तुम्हाला इथे एक दिशा मिळते की जीके म्हणजे काय किंवा जीके साठी आपण नक्की काय वाचलं पाहिजे. Okay, clear. तर याच्यामध्ये तुम्हाला आपण राहतो आपल्या ज्या स्टेटमध्ये आपण राहतो ना त्या स्टेटची इन्फॉर्मेशन तुम्हाला जास्त पाहिजे. जसं की महाराष्ट्र विषयक सामान्य ज्ञान, बरोबर. इथं तुम्हाला प्राकृतिक माहिती असेल महाराष्ट्राची आपल्या, बरोबर, महाराष्ट्राच्या सीमेवरची राज्य असतील, महाराष्ट्राचा मॅप तुम्हाला माहित पाहिजे, महाराष्ट्रातील जिल्हे, लोकसंख्या, जीकेचा विभाग आहे ना, तर हा जीकेचा विभाग आपल्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये तुम्ही जन्म, मृत्यू, लोकसंख्येची घनता, अनुसूचित जाती जमातीची लोकसंख्या, साक्षरता, त्याच्यानंतर राज्यातून जाणारे जे महामार्ग आहेत ते तुम्हाला अभ्यासावे लागतात. आपल्या राज्यातले प्रमुख विमानतळ, आपल्या राज्यातल्या प्रमुख नद्या असतील, नद्यांची उगमस्थानं, त्यांच्या काठावरची स्थळं असतील, प्रमुख धरणे आहेत, नद्यांच्या उपनद्या आहेत, कृषी उत्पादक प्रदेश म्हणजे स्पेसिफिक महाराष्ट्रातील कांदा सगळ्यात जास्त प्रसिद्ध कांदा कुठून येतो, लासलगावचा असेल किंवा हळद असेल, मिरची असतील, तर अशा पद्धतीचे किंवा फळांमध्ये चिक्कू आहे, केळी आहे, जसं की जळगावची केळी प्रसिद्ध आहे, घोलवरचे चिक्कू प्रसिद्ध आहे, ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या राज्यातील लघु उद्योग आहेत, औद्योगिक विकासाशी संबंधित संस्था आहेत, खनिज आणि प्रमुख उत्पादक जिल्हे आहेत, थंड हवेची ठिकाणं आहेत, सागर तट असतील, महाराष्ट्रातील किल्ले आहेत, अष्टविनायक स्थानं आहेत, गुफा मंदिरे आहेत, राज्यातील ज्योतिर्लिंगांची स्थानं आहेत. ओके. त्याच्यानंतर राज्यातील अभयारण्ये, राज्यातील राष्ट्रीय उद्याने, राज्यातील शिखरे आणि आपल्या राज्यातील जे प्रमुख घाट आहेत ते घाट तुम्हाला विचारले जातात. आपल्या राज्यातली विद्यापीठं असतील, स्थापना दिनांक, त्याची शहरं वगैरे तुम्हाला इथं विचारले जाऊ शकतात. तर हा जो जीकेचा पार्ट आहे ना, हा जीकेचा पार्ट आपल्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला अतिशय परिपूर्ण असं हे पुस्तक तुम्हाला के'सागर पब्लिकेशन तर्फे मिळत आहे. तर महाराष्ट्रातील योजना, आपण ज्याला गव्हर्नमेंटच्या स्कीम म्हणतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला नवीन स्कीम ही विचारल्या जातात, जुन्या पण विचारल्या जातात. इथे तुम्हाला महत्वाचे कार्यक्रम, योजना, अभियान, स्पेशली डेट विचारल्या जातात आणि ती योजना कशासाठी आहे हे विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तुम्हाला जीके वरती वस्तुनिष्ठ प्रश्न पण पुस्तकामध्ये मिळतात. महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये तुम्हाला सगळ्याच जिल्ह्यांचा अतिशय व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. कोणत्याही जिल्ह्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला विचारली जाऊ शकते. तर स्पेशली काय होतं माहिती का, स्पेशली जर आपण बघितलं तर तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात ना, तर तुमच्या एक्झाम ज्या कंडक्ट केल्या जातात तर तिथून तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन विचारली जाऊ शकते. पण ऑल ओव्हर तुम्हाला महाराष्ट्राची सगळी इन्फॉर्मेशन असायला हवी. मॅप सुद्धा तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचे माहित असायला हवे, त्यातल्या त्यात तुमच्या जिल्ह्याचा तरी मॅप व्यवस्थित माहिती करून घ्या, म्हणजे किती तालुके आहेत, कोणता तालुका कोणत्या दिशेला आहे वगैरे वगैरे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीने तुम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांचा इथं अभ्यास करायचा आहे, जो की पुस्तकामध्ये अतिशय व्यवस्थित तुम्हाला कंटेंट दिलेला आहे. त्याच्यानंतर भारताचा भूगोल तुम्हाला दृष्टिक्षेपामध्ये अभ्यासायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सेम छोट्या छोट्या गोष्टी, याच्यामध्ये अक्षांश असेल, रेखांश असेल, भारताची लोकसंख्या आहे, त्याच्यानंतर भारताची मानचिन्ह आहे जी तुम्हाला विचारली जाऊ शकतात. Okay, clear. त्याच्यानंतर सेम आपण जसं आपल्या महाराष्ट्रातील जिल्हे अभ्यासले तसे तुम्हाला भारतातील राज्य अभ्यासायचे, पर्वत, शिखरं, आपल्या भारतातल्या प्रमुख नद्या, त्या नद्यांच्या काठावरती वसणारी शहरं, धार्मिक स्थळं असतील, जलविद्युत प्रकल्प आहेत, भारतातील औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत, बरोबर, अणुविद्युत, कृषी उत्पादने, त्याच्यानंतर भारतातील कृषी उत्पादनामधील विविध क्रांत्या, ज्याला आपण पिवळी क्रांती, निळी क्रांती म्हणतो, बरोबर, हिरवी क्रांती असेल, ज्या हरित क्रांती आपण अभ्यासतो. त्याच्यानंतर भारतामधल्या पहिल्या व्यक्ती, पहिल्या पी I P S असतील, पहिल्या डॉक्टर असतील, पहिल्या पंतप्रधान असतील, विचारल्या जातात. ठीक आहे. आणि संकीर्णमध्ये तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन येते जी की आपल्या एक्झाम मध्ये विचारली जाऊ शकते. भारतातील थंड हवेची ठिकाण असतील, भारतातील पर्वत आहेत प्राकृतिक मध्ये. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेलं आहे. असं जर आपण विचार केला तर काय करायचं आणि काय नाही करायचं हे आपल्या डोक्यामध्ये येतं. त्याच्यामुळे एका पुस्तकामधून तुम्ही परिपूर्ण असा अभ्यास इथं करून घ्या. सहाव्या भागामध्ये तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास जितका तुमच्या एक्झामसाठी गरजेचा आहे तितका पुस्तकामधून व्यवस्थित कव्हर करून दिलेला आहे. त्याच्यानंतर जास्तीत जास्त क्वेश्चन येतात सोशल रिफॉर्मर्स वरती, आणि इथं स्पेशली तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातले जे समाज सुधारक आहेत ना, तर महाराष्ट्रातील समाज सुधारकांचा अभ्यास करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला त्यांची पत्र असतील, त्यांनी स्थापन केलेल्या संस्था आहेत, त्यांची ग्रंथ संपदा आहे, बरोबर, विद्यमान समाज सुधारक आणि काय म्हणू शकतो आपण बरं, स्पेशली महिलांशी रिलेटेड त्यांनी जे काम केले ना ते जास्त विचारलं जातं, आणि याच्यावरती तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न पण पुस्तकामध्ये दिलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर भारताची राज्यघटना, इंडियन पॉलिटी, जवळजवळ सगळ्याच एक्झाम मध्ये भारताची राज्यघटना विचारली जाते, फक्त डेप्थचा फरक असतो. तर इथं तुम्हाला भारताच्या राज्यघटनेशी रिलेटेड महत्वाच्या टिपा आहेत, काही लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे आहेत आणि वस्तुनिष्ठ प्रश्न पुस्तकामधून तुम्हाला कव्हर करून दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, पुस्तक इथंच आपलं संपत नाही, तर खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला अभ्यासायच्या आहेत, ज्याच्यामध्ये नववा भाग आहे पंचायत राज. पंचायत राज तुमच्या तलाठी भरतीसाठी खूप जास्त महत्वाचा आहे. आता इथून खरं स्टार्ट होतं की आपण काय शिकत नाही तलाठी भरतीसाठी आणि आपली एक्झाम का बरं क्रॅक होत नाही. ठीक आहे, ओके. तर आपण आतापर्यंत जेवढं मी तुम्हाला दाखवलं तेवढं सगळं तुम्ही अभ्यासता, पण फार कमी पुस्तकामध्ये तुम्हाला पंचायत राजचा भाग देतात किंवा ग्रामीण भागातील मुलकी प्रशासन, पोलीस प्रशासनाबद्दल आयोग तुमचं एक्झाम कंडक्ट करणारे जे कोणी असतील, संस्था असेल, तर ते प्रश्न विचारतात, ज्याच्यामध्ये पोलीस पाटील, कोतवाल, तलाठी, तहसीलदार, जिल्हाधिकारी, राज्यामधील पोलीस यंत्रणा यांच्याबद्दलचे मुद्दे आपल्याला स्पेसिफिक आपण वाचलेले नसतात आणि मग तिथं आपले मार्क जातात. मग ज्या विद्यार्थ्यांनी अशी पुस्तकं वापरली असतात ना, त्या विद्यार्थ्यांना तिथले मार्क्स मिळून जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, पृथ्वी आणि सूर्यकुल बेसिक आहे, हे तुम्हाला अभ्यासायचं आहे. सामान्य विज्ञान व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. इथे तुम्हाला सामान्य विज्ञानामधले असे काही परफेक्ट पॉइंट आहेत की जे एक्झाम मध्ये वारंवार विचारले जातात, ते तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यानंतर विषय येतो तुमचा करंट अफेअर, ज्याला आपण चालू घडामोडी म्हणतो. इतका मोठा आवाका आहे याचा, पण तरी सुद्धा तलाठी भरतीला नक्की काय विचारलं जातं हे आपल्याला या पुस्तकामधून समजून जाईल. ठीक आहे, तर इथं तुम्हाला अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस लक्षात घ्या. त्याच्यानंतर खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीस म्हणजे अपडेटेड पुस्तक आहे हे, दोन हजार पंचवीस तुम्हाला दिलेलं आहे. रोहित शर्मा, विराट कोहली कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. तिसरी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस, ऑपरेशन सिंदूर, अठरावी I P L स्पर्धा, पहिली खो खो विश्वचषक स्पर्धा, सत्त्याण्णवे ऑस्कर पुरस्कार, मारुती चितमपल्ली, शुभांशु शुक्ला, जे कोणी व्यक्ती चर्चेमध्ये होते त्यांच्याबद्दल पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस, भारतरत्न दोन हजार चोवीस, तुमचा जो अर्थसंकल्प आहे तो सुद्धा तुम्हाला इथं पुस्तकामध्ये मिळून जातो. म्हणजे काहीही पुस्तकामध्ये मिस केलेलं नाहीये, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तुम्हाला विकासाचं पहिलं इंजिन कृषी क्षेत्र, दुसरं इंजिन एम एस एम ई, तिसरं म्हणजे गुंतवणूक असेल, चौथं म्हणजे निर्यात आहे. हे सगळं तुम्हाला इथे दिलेलं आहे. म्हणजे इकॉनॉमिक्सचा भाग तुमचा इथं कव्हर होतो. त्याच्यानंतर अन्य महत्वाच्या तरतुदी आहेत, सुधारित कर दर रचना विचारली जाते, चोवीस पंचवीस सव्वीसचा अंदाजपत्रक आहे, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं निधन, व्यक्तिविशेष म्हणून यांच्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, जी की सगळी माहिती तुम्हाला पुस्तकामध्ये मिळून जाईल. प्रेस फ्रीडम इंडेक्स आहे, अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार, मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस, त्याच्यानंतर अलीकडील विधानसभा निवडणुका, आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीस, दादासाहेब फाळके पुरस्कार, सत्तरावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार असतील, मानव विकास अहवाल आहे, जागतिक आनंदी अहवाल आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार. हे सगळं एकत्रित मिळणं एवढं सोपं आहे? अजिबात नाही. आणि मग काय होतं, आपण हे सगळं कलेक्ट करायला जातो पण काही ना काही आपल्याकडून मिस होतं आणि मग ते परीक्षेत आलं तर त्याची उत्तरं आपल्याला येत नाही. म्हणून क्वालिटी बुक्स आपण वापरायचे असतात. अर्जुन पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार, राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार आहे, मॅगसेसे पुरस्कार, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस, जागतिक शांतता निर्देशांक पंचवीस, हंगर इंडेक्स आहे, ग्रँड स्लॅम स्पर्धा आहेत, तर ज्याच्यामध्ये Australian Open, French Open, Wimbledon Open हा जो त्यांचा क्रम असतो ना, तो क्रम तुम्हाला इथं व्यवस्थितपणे दिलेला आहे, जो की तुम्हाला एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट आपण पुढे जाऊया. पुढे आपल्याला पुस्तकामध्ये काय दिले बघा. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला थोड्याशा आपल्या न्यूज इथं बाकी राहतात, ते कव्हर करून दिलेले आहेत पुस्तकामध्ये, जसं की निकिता पोरवाल बनली मिस इंडिया दोन हजार चोवीस, जी ट्वेंटी शिखर परिषद, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, जम्मू काश्मीर लडाख, राष्ट्रीय मागासवर्ग आयोग, जागतिक सॉरी नागरिकत्व सुधारणा अधिनियम, ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक तुम्हाला इथं कव्हर करून दिलेला आहे, दादरा नगर हवेली असेल, हा सगळा भाग पुस्तकामधून तुमचा इथं कव्हर होतोय. सोबतच वरिष्ठ सेनाधिकारी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, ज्याच्यामध्ये विविध आयोग, मंडळे, बँका, संस्थांचे प्रमुख असतील, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपराज्यपाल, संघ राज्यांचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, सगळी इन्फॉर्मेशन दिले. आणि त्याच्यानंतर आपल्या राज्यातील उच्च उच्च पदस्थ स्पेशली महाराष्ट्रातील, तेही तुम्हाला इथं दिलेले आहेत. आणि विभाग सहाव्यामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका दिलेत बघा, तलाठीच्या तेवीसच्या ज्या पाच प्रश्नपत्रिका आहेत त्या तुम्हाला इथं दिलेल्या आहेत पुस्तकामध्ये, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तलाठी भरतीसाठी हे पुस्तक नक्की वापरा. सोबतच I B P S T C S special Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण निवडक महत्वाची तलाठी भरतीसाठी हे पुस्तक आहे. मराठीसाठी शब्दसंग्रहाचं सेपरेट पुस्तक इथे तुम्हाला अवेलेबल आहे. तर अशा पद्धतीने जर आपण सखोल अभ्यास केला तर कोणतीही एक्झाम क्रॅक करण्यासाठी आपल्याला इथं उशीर लागणार नाही. काय होतं माहिती का, विद्यार्थी प्रॉपर सिलेबस बघत नाहीत, त्या सिलेबस प्रमाणे अभ्यास करत नाहीत, त्याच्यामुळे इथं आपल्याला यश हुलकावणी देतं. ठीक आहे, तर हा होता तलाठी भरतीसाठी एक परिपूर्ण संदर्भ. सेशन कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया आपल्या नेक्स्ट सेशन मध्ये. Good day, take care.